घरपुट आहे गोटा, गोट्यात बांधल्या जाच्या. तू माझ्या आजची मी तुझ्या पैशा. कडम्यावर आणलाय मटण,
मटणाचं केलाय रस्सा वाटून घाटून.
बायको गेली रुसून, मीच खाल्लं चाटून पुसून. इटावर इटा शंभर इटा, माझी बायको सोडून सगळ्या फुटा. करम्यावरून आलाय गणपती, करम्यावरून आलाय गणपती. आयुष करतो आरती, सगळे जमा ज- जगात फेमस तर दादूची करामती.
करमाळ्याला गेलतो फिरायला, कॉलेज होती फेरी.
माझ्या आत्याची बुरी लय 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 गोरी, काळी बिंबडी चटापटाची. माझी बायको माझ्या ह्या करायची. मिरचीत मिरची लाल मिरची, माझ्या आत्याची पोरगी माझ्या आजी. मित्रांनो, माझं उखाणं कसं वाटलं मला नक्की सांगा. धन्यवाद.